आजच्या या चर्चेची सुरुवात एका प्रश्नाने करूया. तुम्हाला कधी एखादं असं ठिकाण बघायला आवडेल का, जिथे डोळ्यासमोर पाण्याऐवजी शेकडो मानवी सांगाडे म्हणजेच ह्युमन स्केलेटन दिसतील? आणि तुमचं उत्तर जर हो असेल तर उत्तराखंडमध्ये हिमालयाच्या उंच बर्फाच्छादित डोंगरात एक सरोवर आहे, रूपकुंड लेक, ज्याला सगळे म्हणतात Skeleton Lake. साधारण 16,500 फूट उंचीवर असलेलं हे ठिकाण पावसाळा आणि उन्हाळ्यात बर्फ वितळला की अचानक समोर येतात शेकडो मानवी हाडं, कवट्या आणि काहींच्या सांगाड्यांवर तर अजूनही केस आणि त्वचेचे अंश दिसतात. आणि गंमत म्हणजे हे लोक फक्त एका काळातले नाहीत. काही सांगाडे 1000 वर्षापूर्वीचे आहेत तर काही अगदी 200 वर्षापूर्वीचे, काही आपल्याच देशातील तर काही थेट ग्रीस आणि क्रेट भागातून आलेले. आता विचार करा, ग्रीसचे लोक एवढ्या दुर्गम हिमालयात आले कसे आणि कशामुळे ह्या लोकांच्या डेड बॉडीज ह्या तलावात आल्या? हेच आहे रूपकुंडचं अजूनही न सुटलेलं रहस्य आणि ह्याच रहस्यावर आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Viral Charcha. ही कहाणी सुरू झाली 1942मध्ये. एक ब्रिटिश फॉरेस्ट ऑफिसर या भागात गस्त घालत होता आणि त्याच्या नजरेस पडला बर्फाखालून डोकावत असलेला सांगाडा. आणि तो जसा त्या तलावाच्या जवळ गेला तसं त्याला दिसले डझनभर कवट्या, हाडं आणि बर्फात अडकलेले मृतदेह. हे दृश्य इतकं विचित्र आणि भीतीदायक होतं की त्याने ताबडतोब ही माहिती वर कळवली. सुरुवातीला लोकांना वाटलं की दुसऱ्या महायुद्धात हरवलेले जपानी सैनिक असावेत. काहींना वाटलं हे कुठल्या सैन्याचं असेल किंवा ह्यांना एखाद्या महामारीने गिळलं असेल. पण खरी कहाणी काही वेगळीच निघाली. रूपकुंड आज 5029 मीटर उंचीवर आहे. एवढं उंच की इथे पोचायला दिवसेंदिवस ट्रेकिंग करावं लागतं. हेच ठिकाण त्याच्या भीषण वातावरणासाठी आणि गूढतेसाठी प्रसिद्ध झालं आहे. आता येऊया संशोधनाकडे. शास्त्रज्ञांनी नेचर कम्युनिकेशन्स या जर्नलमध्ये 38 सांगाड्यांचा DNA, carbon dating, isotope analysis करून भलताच शोध लावलाय. त्यांनी हे सांगाडे 3 गटात विभागले. ग्रुप ए म्हणजे साधारण 7व्या ते 10व्या शतकातील 23 व्यक्ती. हे लोक दक्षिण आशियाई वंशाचे म्हणजे आपल्या भागातले, काही यात्रेकरू, काही विविध समाज घटकांमधून आलेले. ग्रुप बी मध्ये 17व्या ते 20व्या शतकातील 14 सांगाडे, पण DNA थेट ग्रीस आणि क्रेटशी मॅच झाले. आणि ग्रुप सी मध्ये एकमेव व्यक्ती दक्षिण पूर्व आशियाई वंशाचा, जो नंतरच्या काळातला होता. कार्बन डेटिंगने दाखवलं की ग्रुप एचे सांगाडे 675 CE ते 985 CE या काळात हळूहळू जमा झाले, म्हणजे सगळे एकाच वेळी मेले नाहीत. काही सांगाडे 2 शतकांच्या अंतराने आहेत आणि ग्रुप बी आणि सी हे सगळे अगदी 1800च्या आसपास एकत्र जमा झालेले. म्हणजे हे तर स्पष्ट झालं की रूपकुंड हा एकाच घटनेचा बळी नाही. इथे किमान 2 वेगवेगळ्या काळात 1000 वर्षांच्या अंतराने मृतदेह जमा झालेले आहेत. आता सगळ्यांच्या मनात निर्माण होणारा प्रश्न म्हणजे ते लोक मेले कसे? ऑस्टिओलॉजिकल अभ्यास सांगतो की कवट्यांवर दिसणाऱ्या खोल जखमा त्या कुठल्याही शस्त्राच्या नाहीत, त्या झाल्या आहेत वरून आलेल्या गोल जड वस्तूमुळे.
शास्त्रज्ञांनी सांगितलं की हा प्रकार म्हणजे भयानक गारपीट झाली असावी. कल्पना करा, क्रिकेट बॉलच्या आकाराच्या गारा थेट डोक्यावर आपटतात. काही सेकंदातच रक्तबंबाळ होऊन माणसं कोसळतात आणि सांगाड्यांच्या कवट्यांवर मिळालेल्या फ्रॅक्चर्स या गोष्टीचा पुरावा देखील आहे. स्थानिक लोककथा तर अजूनच या थिअरीशी जुळते. देवीच्या रागाने लोखंडासारख्या गारा कोसळल्या अशी दंतकथा आहे. रूपकुंडचं गूढ फक्त विज्ञानात नाही तर लोककथांमध्येही खोलवर आहे. लोक सांगतात, कानोजचा राजा जस धावल त्याची गर्भवती राणी नर्तकांचा ताफा घेऊन नंदादेवीच्या यात्रेला निघाला. पण त्यांनी यात्रेचे नियम मोडले, गाणी, नाच, मौज मजा केली. देवी रागावली आणि आकाशातून गारा कोसळून सगळ्यांचा जागीच मृत्यू झाला. आजही रूपकुंड नंदादेवी रात जात यात्रेचा भाग आहे. ही यात्रा 12 वर्षांनी होते आणि हजारो भाविक या कठीण मार्गावरून जातात आणि लोक अजूनही मानतात की इथे देवीचा कोप बसतो. आता खरी गूढता उलगडूया. ग्रुप बी म्हणजे ग्रीस-क्रेट वंशाचे लोक 1800च्या आसपास इतक्या दुर्गम हिमालयात ते कसे पोहोचले, का आले, त्यांचा मृत्यू कशामुळे झाला? कुठल्याही इतिहासात किंवा ब्रिटिश नोंदीत याचा उल्लेख नाही. ना ते सैनिक, ना व्यापारी, ना यात्रेकरू. त्यात महिला पुरुष दोन्ही आहेत. DNA पाहिलं तर एकमेकांशी नातं नाही, म्हणजे परिवार सुद्धा नाही. आणि म्हणून हे अजूनही इतिहासकारांसाठी मोठं कोडं आहे. आज रूपकुंड लेक जगभरात प्रसिद्ध पर्यटन ठिकाण झालं आहे. हजारो ट्रेकर्स इथे पोहोचतात, पण त्याचा तोटा असा की काही सांगाडे चोरीला गेलेत, काही हलवले गेलेत आणि हवामान बदलामुळे सरोवर आटत चालले. फक्त 38 सांगाड्यांवर DNA अभ्यास झालाय, बाकी अजूनही अभ्यासायचे आहेत. अंदाजे 600 ते 800 सांगाडे इथे आहेत, पण त्यांचं भवितव्य हवामान बदल आणि मानवी हस्तक्षेपावर अवलंबून आहे. तर हे रूपकुंड म्हणजे फक्त एक लेक नाही, तो आहे विज्ञान, इतिहास, पुराणकथा आणि रहस्य यांचा संगम. काही लोक यात्रेकरू होते, काही परदेशी होते, काहींचा मृत्यू गारपिटीमुळे झाला, तर काहींचं कारण अजूनही अज्ञात आहे. हा सगळा प्रवास आपल्याला एक गोष्ट शिकवतो, आपण कितीही मोठे झालो तरी निसर्ग आणि काळाच्या पुढे आपलं अस्तित्व फार लहान आहे. रूपकुंडचं रहस्य अजून सुटलेलं नाही आणि कदाचित कधी सुटणार देखील नाही, पण हाच तर त्याचा थरार आहे. तर हा रूपकुंड म्हणजे स्केलेटन लेकचा गूढ प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि अजून अशाच रहस्यमय कथा ऐकायच्या असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
2 महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला PCODचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.